खरं तर शक्तिपीठाच्या संदर्भामध्ये शेतकरी कुठलीही आपली जमीन द्यायला तयार नाहीत. मात्र ही म्हणजे जमीन बळजबरीने संपादन कशासाठी करायची? आज शेतकरी भयभीत झालेला आहे. आज आमच्या काही सहकारी तिथं कॉम्रेड अजय बुरांडे तिथं गिरवलीसारख्या ठिकाणी गेले, तिथं पोलिसांनी त्यांना उचललं. तर ही कसल्या पद्धतीची लोकशाही, काय काय चाललंय काय नेमकं? जर लोकांची इच्छा असेल की आमची जमीन द्यायची नाही, आम्हाला विकायची इच्छा नाही किंवा त्या शक्तिपीठाला द्यायची नाही, तर तुम्ही सरकार बळजबरी का करताय? आणि जर असं सरकारला बळजबरीनं जमिनी शेतकऱ्याच्या घ्यायच्याच असेल तर शेतकऱ्यांनी हातामध्ये बांगड्या भरलेल्या नाही, शेतकरी हातामध्ये रुमणं घेऊन उभा ह्या शक्तिपीठाच्या विरोधामध्ये उभा राहणार आहे. तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून आमचं सांगणं एवढंच आहे की जे आज बळजबरीनं तुम्ही चाललेलं आहे, नियमाबाह्य तुम्ही जमिनी मोपायला लागलात, पोलीस अधिकारी आणायला लागलात, SDM तिथे यायला लागले आहेत, एका एकाला बाजूला घेऊन जातात, कानामध्ये सांगतात, वेगवेगळ्या पद्धतीचं हे राजकारण सरकारने शेतकऱ्यासोबत करू नये, आमची एवढीच विनंती आहे. आणि ते shaktipeeth महामार्ग कोणाचीही कुठल्याही शेतकऱ्याची इच्छा नाही ती व्हावा. आम्ही शेतकऱ्यासोबत शेवटपर्यंत आम्ही लाल बावट्याचे लोक राहणार आहेत आणि shaktipeeth जर शेतकऱ्याचा विरोध असेल तर आम्ही ते होऊ देणार नाहीत, एवढीच आमचं सांगणं आज तुम्हाला.